गडहिंग्लजच्या दसरा चौकात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतनासाठी आंदोलन, पेन्शन आमच्या हक्काची घोषणांसह कर्मचाऱ्यांचा रास्ता रोको, सरकारच्या पोकळ आश्वासनांचा निषेध, मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र होणार. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची अशा जोरदार घोषणांनी गडहिंग्लजच्या दसरा चौकात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर झालेल्या या आंदोलनात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी वेतन आणि पेन्शनच्या मागण्यांसाठी आपला रोष व्यक्त केला. रास्ता रोकोमुळे वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी कृती समितीच्या माध्यमातून मुंबईत आंदोलन सुरू आहे, ज्याला पाठिंबा देण्यासाठी गडहिंग्लजमध्ये महाराष्ट्र कर्मचारी सभेच्या वतीनं हे आंदोलन झालं. महालक्ष्मी मंदिरापासून मोर्चा काढून दसरा चौकात जमलेल्या अंगणवाडी सेविकांनी जोरदार घोषणाबाजी करत रस्ते अडवले.
अंगणवाडी कर्मचारी सभेचा मानधन नको, मानधन नको. मागण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान भाजप सरकारचा, अंगणवाडीच्या मागण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकारचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युएटी देण्यास टाळाटाळ केल्यामुळे सेविकांमध्ये नाराजी आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा बाळेश नाईक यांनी दिला.
अंगणवाडी कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर आलेले आहेत. आझाद मैदानामध्ये त्या ठिकाणी सुद्धा जेल भरो आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्र आमच्या मागण्याकडे संपूर्ण शासन दुर्लक्ष करतो. यासाठी म्हणून आज निर्वाणाचा इशारा द्यायचा आणि जेल भरो आंदोलनासाठी म्हणून आज आपण गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज आजरा आणि चंदगड तालुक्यातल्या सगळ्या तमाम माझ्या माता आणि भगिनी या ठिकाणी रस्त्यावर आलेले. या ठिकाणी ज्या वेळेला शासनाचा निर्णय होऊन सुद्धा आम्हाला मानधन मिळत नाही, मानधन वाढ मिळत नाही, कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा ग्रॅज्युएटी मिळत नाही, पेन्शन मिळत नाही. आज लाडकी बहीण म्हणता तुम्ही, लाडकी बहिणीला पैसे दिला आमचं काही दुमत नाही. लाडकी बहीणच्या योजना राबवत असते वेळी आमच्या अंगणवाडी सेविकांनी मदत चोवीस तास त्या काम कामाला तुटल्या गेले. त्यांचा जर एकंदरीत विचार केला, जर त्याच्या कामाचा एकंदर नखापासून केसापर्यंत त्या लोकांची अवस्था जर पाहिली गेली तर एकंदरीत त्यांना मानधन मिळत नाही आणि मानधन मिळालं पाहिजे, वाढीव मानधन मिळालं पाहिजे. यासाठी म्हणून आज गडहिंग्लज तालुक्यातल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीस त्यांचा वर्ग बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत भाग पाडण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण सगळे उपस्थित आहोत. आज आपण जेल भरो करणार आहोत, शासन आम्हाला ताब्यात घेणार आहोत. आज आम्हाला जेवण खावण म्हणण्यापेक्षा आमच्या कुटुंबाला पोसाय सुद्धा शासनाची जबाबदारी आहे. आमची एक शासनाला विनंती राहील, आज आम्हाला तुम्ही अटक करणार आहात, आमच्या कुटुंबाला सुद्धा तुम्ही अटक घ्या, ताब्यात घ्या, आमचं पोषण करा, पालन पोषण करा. कोणत्याही परिस्थितीत आमचं मानधन वाढ, ग्रॅज्युएटी मिळाल्याशिवाय आम्ही हा आंदोलन थांबवणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आमच्या मागण्यांकडे शासनाने सातत्यानं दुर्लक्ष केलंय. जर सरकारने लवकरच यावर तोडगा काढला नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत महिला सरकारला जोरदार प्रत्युत्तर देतील, असे जिल्हाध्यक्ष अंजना शारबिद्रे यांनी सांगितलं. यावेळी तालुका अध्यक्ष राजश्री बावन्नावार आणि सुरेखा गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.